नमस्कार मित्रांनो, मी किशोर महाले स्वागत करतोय तुमचं Tech Kishor या चॅनलवर. मित्रांनो, नुकतंच काही दिवसापहिले कृषी विभागाने एक परिपत्रक जारी करून सांगितलं होतं की जे सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी असतील त्यांना राज्य सरकार प्रति हेक्टर 5000 रुपयाचं अनुदान देत आहे. यासाठी राज्य सरकारने एक नमुना फॉर्म आणि सहमतीपत्रही सोबत दिलं होतं. तर आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की राज्य सरकारने आता एक शासन निर्णय काढलेला आहे आणि काय तो शासन निर्णय अनुदान संबंधित, तोच शासन निर्णय आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी असेच अपडेटेड ज्या योजनांची माहिती असते ती आपल्या चॅनलवर आणत असतो. मित्रांनो, राज्य सरकारने कृषी विभागाअंतर्गत एक शासन निर्णय काढलेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये जे अनुदानाची रक्कम आहे ती लवकरात लवकर शेतकऱ्यांना कशा पद्धतीने पोहोचेल यासाठी स्पष्ट निर्देश राज्य सरकारने कृषी विभागाला देण्यात आलेले आहे. या शासन निर्णयामध्ये राज्य सरकारने म्हटले आहे की लवकरात लवकर जी अकाउंट ओपनिंगची प्रोसेस आहे शेतकऱ्यांच्या खात्यात महा DBTच्या माध्यमातून पैसे पाठवण्यासाठी, तर ती अकाउंटची प्रोसेस लवकरात लवकर आपटून घेणे आणि यासाठी एक वेगळं अकाउंट तयार करणे, जेणेकरून सगळ्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये DBTच्या माध्यमातून म्हणजे त्यांच्या आधार लिंक अकाउंट नंबरमध्ये हे अनुदानाचे पैसे वर्ग करण्यात येतील. तर राज्य सरकारने हेही सांगितले की ज्या शेतकऱ्यांच्या अजून आधार कार्ड लिंक हे अकाउंट नंबरशी लिंक नसतील आधार कार्ड, तर त्यांनी लवकरात लवकर आपले आधार कार्ड बँक अकाउंटशी लिंक करून घेणे, जेणेकरून जे तुमच्या अनुदानचे पैसे आहेत ते लवकरात लवकर तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होतील. येत्या 5 ते 7 दिवसात राज्य सरकार हे अनुदानाचे पैसे सगळ्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा करणार आहेत. म्हणून ही महत्त्वाची अपडेट ही राज्य सरकारने या संदर्भात दिलेली. आता शेतकरी मित्रांनो, तुमचंही नाव जरी तुमच्या गावात प्रसिद्ध किंवा तहसीलमध्ये प्रसिद्ध झालेल्या यादीमध्ये आलं असेल तर तुम्हाला सिम्पली जो डिस्प्लेवर एक फॉर्म दिसत असेल तो आपला PDF form आहे, तो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तिथे डाउनलोड करून तुम्ही प्रिंट करून याला भरून तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जमा करू शकतात. हा फॉर्म भरायचा आहे, याच्यासोबत आधार कार्ड नंबर द्यायचा आहे, आधार कार्ड झेरॉक्स लावायचा आहे. तो आधार कार्ड झेरॉक्स लावून तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जमा करू शकतात. त्यानंतरच तुम्हाला पैसे हे मिळणार आहेत अनुदानाचे. नाहीतर तुम्ही जरी ही प्रोसेस केली नाही किंवा ही प्रोसेस जरी अवॉइड केली तर तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही. म्हणून डिस्प्लेवर दिसत असलेला सहमतीपत्राचा फॉर्म भरून घ्या, याला आधार कार्डची एक कॉपी लावा, त्यानंतर तुमच्या ग्रामपंचायत लेवलला जमा करा. मित्रांनो, काही डाऊट असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये तसं कमेंट करा, मी तुमचा डाऊट सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, व्हिडिओ.